नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण झणझणीत लसूण चटणी बनवणार आहोत, जी तुम्ही 2 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि लागेल तेव्हा मंचुरियन, मोमोज किंवा फ्राईड राईसमध्ये किंवा अशा बऱ्याच पदार्थांमध्ये ती तुम्ही वापरूसुद्धा शकता. तर ही जास्त दिवस टिकवायची कशी, त्यासाठी काही टिप्स आहेत, तर त्या सर्व तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि मग रेसिपी बनवा. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी आदल्या रात्रीच आपल्याला जेवढ्या मिरच्यांची आपल्याला चटणी बनवायची आहे तेवढ्या आपण कश्मीरी लाल मिरच्या किंवा इथं बेडगी मिरचीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर ती भरपूर पाण्यामध्ये अशी भिजवून ठेवायची आहे. त्याच्यासोबत तिखटपणासाठी नाही का त्यात तुम्ही लवंगी मिरची किंवा गुंटूर किंवा मग संकेश्वरी मिरचीसुद्धा वापरू शकता. तर काय करायचं, बेडगीचं प्रमाण 2 पट ठेवायचं आहे आणि 1 पट आपल्याला तिखट मिरची ठेवायची आहे. आता ही दुसऱ्या दिवशी परत एकदा धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही शिजवायला ठेवायची आहे. तर मिरची शिजवायला पाणी भरपूर घालायचं आणि 10 ते 15 मिनिटं ती छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता शिजवून घेतल्यानंतर ती थोडी गार करून घ्यायची आणि अशी गाळणीने गाळून घ्यायची. त्याचं पाणी बाजूला काढायचं, फेकायचं नाही आहे, ते पाणी तसंच ठेवायचं आणि मिक्सरच्या भांड्यात मिरच्या घालायच्या आहे. आणि त्यासोबत आपण इथे 3 ते 4 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, छान स्वच्छ करून कोरडा करून घ्यायचा, सोलून घ्यायचा आणि तो त्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि त्याच्यासोबत आपण इथे 2 ते 3 गड्ड्या लसूण घातला आहे. आता ही मिरची पाणी न घालता आपल्याला हे आता तुम्ही बघू शकता असं छान असं वाटण तयार करून घ्यायचं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे मिरची उकडून घेतलेलं पाणी ठेवलं आहे ना, तर ते पाणी पळीपळीने घालत जायचं आणि वाटत जायचं आहे. तर 2 ते 3 पळ्या पाणी मी इथं घातलं आहे आणि छान असं बारीक पेस्ट तयार करायची, किंवा तुम्हाला याच्यापेक्षा सुद्धा बारीक लागत असेल तर मग थोड्याशा जाड गाळणीतून तुम्ही ती गाळून घ्यायची आहे. त्यानंतर एक जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 पळ्या आपण तेल घालायचं आणि त्यासोबत ती जे वाटण तयार केलं आहे ना आपण मिरचीचं ते घालायचं आहे. आता हे आपण लो गॅसवर छान असं शिजवायचं आहे. याला बराच वेळ लागेल शिजण्यासाठी, तर थोडं पेशंटली आपण हे काम करायचं आहे, जास्त वेळ याला शिजवायचं आहे म्हणून. तर मध्ये मध्ये याला हलवतसुद्धा राहायचं आहे, नाहीतर मग खाली ते लागण्याची शक्यता असते. तर याला ना थोडी उकळी आली ना की थोडं झाकून शिजवायचं. काय होतं, त्याचे थेंब आहेत ना बाहेर पातेल्याच्या बाहेर येतात आणि हातावर सुद्धा उडतात. त्यासाठी त्याला प्रत्येक वेळेस झाकून असं मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे आणि शिजवत राहायचं आहे. तर बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला भाजी नसेल ना तेव्हासुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता, अतिशय छान लागते, मस्तच लागते. तर भाकरीसोबत किंवा नाही का नुसत्या भातावर अशी मिक्स करूनसुद्धा तुम्ही ती खाऊ शकता. तर आता चटणी शिजवत शिजवत आपल्याला 10 मिनिटं झाली आहे. त्यानंतर मी परत एकदा त्याच्यात एक मोठा चमचा भरून तेल घातलं आहे आणि आता चटणी हळूहळू आपली नाही का घट्ट व्हायला लागली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा खाली थोडीशी लागलीसुद्धा ती, म्हणजे एवढं त्याचं टेम्परेचर वाढलेलं आहे ना पातेल्याचं पण की खाली लागायला लागतं ते. तर त्यासाठी ती काळजी घ्यायची आहे आपल्याला, नाहीतर मग त्याच्या खाली ना तुम्ही तवा ठेवायचा.
पातेल्याच्या खाली, म्हणजे खाली लागणार नाही. त्यानंतर आपण इथे मोठे 2 ते 3 चमचे नाही का मी इथं टोमॅटो केचप घातला आहे. तर टोमॅटो केचपऐवजी ना तुम्ही इथे 2 टोमॅटो सालं काढून घ्यायची आणि ती त्याची प्युरी करायची आणि ती प्युरीसुद्धा इथे तुम्ही घालू शकता. तर त्याच्याने ना थोडीशी त्याची चव बॅलेन्स होते टोमॅटो घातल्यामुळे. तर आपण त्याच्यासाठी टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर इथे 1 छोटा चमचा काळं मीठ घेतलं आहे आणि 1 मोठा चमचा मी इथे आपलं जे साधं मीठ असतं ना ते घेतलं आहे. आता ते छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिठाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं आहे, त्याच्यामुळे चटणी टिकायलासुद्धा मदत होते. आणि साखर घातली आहे 1 चमचा, तर साखरेमुळे सुद्धा आपली चटणी बरेच दिवस टिकतेसुद्धा. आता इथे मला मी टेस्ट केल्यानंतर मला मीठ कमी वाटलं तर मी आणखीन अर्धा चमचा मीठ घातला आहे. तर ह्या चटणीमध्ये ना मीठ थोडंसं जास्त ठेवायचं आहे, म्हणजे अगदी खारट नाही करायचं पण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. आता इथे चटणी शिजवत शिजवत आपल्याला 20 एक मिनिटं झाली आहे. त्यानंतर आपण शेवटी शेवटी जेव्हा आपण गॅस बंद करणार आहोत त्याच्या आधी आपल्याला इथे 1/8 कप मी इथे लिंबाचा रस घातला आहे. तर लिंबू आणि मीठ हे छान असे प्रिझर्वेटिव्हचं काम करतात, तर त्यासाठी आपल्याला इथे लिंबाचा रससुद्धा वापरायचा आहे आणि मीठसुद्धा वापरायचं आहे. इथे तुम्ही साखर स्किप करू शकता, तुम्हाला नाही आवडत असेल तर, पण साखर घातल्यामुळे तो रंग तशाचा तसाच राहतो, रंग त्याचा बदलत नाही चटणीचा. आता आपण गॅस बंद केला आहे आणि चटणी तुम्ही बघू शकता केवढी ती छान सुंदर असा रंग आला आहे. टेक्स्चर बघा तुम्ही किती क्रीमी टेक्स्चर आला आहे चटणीचा. आता ही एवढी चटणी मी बनवली आहे, तर प्रत्येक वेळेस आपण जेव्हा मोमोज बनवणार तर मोमोजसोबतसुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता, किंवा नाही का आपण मंचुरियन वगैरे बनवतो तर त्याच्यासोबतसुद्धा ही चटणी तुम्ही वापरू शकता. तर आता पूर्णपणे गार करून घ्यायची आहे चटणी आणि गार झाल्यावर बघू शकता तुम्ही केवढी ती घट्ट झाली आहे. एवढी घट्ट झाल्यावरती स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरून ती आपण फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तर ही चटणी नाही का तुम्ही 2 ते 3 महिनेसुद्धा याला टिकवू शकता. फक्त काळजी एकच घ्यायची आहे की फ्रीजमधून बाहेर काढली ना की जेवढी चटणी तुम्हाला वापरात घ्यायची आहे तेवढी काढायची आणि लगेच बॉटल फ्रीजमध्ये परत ठेवायची. म्हणजे जास्त वेळ तुम्ही बाहेर बॉटल ठेवली तर परत त्याचं टेम्परेचर डाऊन होणार आणि मग चटणी खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी ते टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी बाहेर काढल्याबरोबर चटणी घेतली की लगेच ती फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तर या चटणीपासून एक साधंसं काय बनवू शकतो ते इथे तुम्हाला मी दाखवते. तर आपण कढईमध्ये 2-3 चमचे तेल घातलं आहे, जिरं घातलं आहे. जिरं फुलल्यानंतर आपण कांदा घातला आहे. कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत परतायचा. त्यानंतर माझ्याकडे इथं गाजर होतं तर मी गाजर घातलं आहे. इथे तुम्ही मिक्स व्हेजिटेबलसुद्धा घालू शकता. त्यानंतर 1 छोटा चमचा हळद घातली आहे आणि जी चटणी आपण तयार केली ना ती आपल्या चवीप्रमाणे इथे घालायची आहे. 1 चमचा 2 चमचे तुम्ही घालू शकता, म्हणजे तुमच्या भाजीचं प्रमाण किती आहे त्याप्रमाणे तुम्ही या चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आता चटणी कांद्याबरोबर छान अशी फ्राय करून घ्यायची आणि रंग तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आला आहे त्याला, बघा किती छान दिसते. याच्यात मिक्स व्हेज तुम्ही टाकले ना तर खूप सुंदर रंग दिसतो आणि मस्त भाजी तयार होते. त्यानंतर तिखटासाठी मी इथं थोडंसं लाल तिखट घातलं आहे, एक अर्धा चमचा, आणि एक छोटा चमचा मी इथे किचन किंग मसाला घातला आहे. आता मस्त आपली भाजी शिजली आहे. त्यानंतर शिजवलेला भात इथं घालायचा आणि छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे हा मसाला त्या भाताबरोबर. म्हणजे मस्त इथं आपला फ्राईड राईस तयार आहे. अगदी झटपट तयार होतो. तुमच्याकडे जर चटणी बनवलेली असेल ना आणि रात्रीचा भात जरी उरलेला असेल तर तुम्ही झटपट असा फ्राईड राईस तयार करू शकता. तर इथे माझ्याकडे थोडेसे ना कांद्याची पात होती तर ती सुद्धा मी त्याच्यामध्ये घातली. आता इथे आपल्याला कोणतेच सॉस घालायची गरज नाही, याची चव अतिउत्तम येते, खूप छान भात तयार होतो. तर आजची अशी झटपट आणि चटपटीत रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.